हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपला परत एक ब्लॉग आलेला आहे आणि आज ट्यूजडे आहे. मी ऑफिसला जाणं अपेक्षित होतं आज, पण मला काय माहिती काल पण मी ऑफिसवरून आले, थोडा वेळ झोपले तर असं ताप आल्यासारखं किंवा असं थकल्यासारखं वाटत होतं. त्याच्यानंतर पण मी जिमला जाऊन आले आणि आज सकाळी तर म्हणजे खूपच असं उठूच वाटत नव्हतं, एकदमच बॉडी थकली आहे किंवा थोडंसं असं चक्करसारखं होत होतं. मग मी आज सुट्टी घेतलेली आहे आणि मी आज घरीच आहे. आता वाजलेत 11, मी काहीतरी 10 वाजता वगैरे उठली आहे, उठून आंघोळ वगैरे केली आहे. <clears throat> म्हणजे असं काही मला असं पर्टिक्युलरली माझं असं काही दुखत वगैरे नाही आहे, पण असं थकल्यासारखंच फील होतं आहे. त्याच्यामुळे म्हटलं आज ठीक आहे, सिक लीव्ह घेतली आहे मी. <clears throat> उठले, आंघोळ केली आहे, ओट्स खाल्लेत. आता मोठा प्रश्न आहे की दिवसभर काय करायचं, पण बघूयात. मला थोडंसं हां, आता मी सध्या यूट्यूबचा व्हिडिओ अपलोड, ब्लॉग कालचा अपलोड करायचा आहे, तर तो एडिट करते, अपलोड करते, मग त्याच्यानंतर बघूयात आपण काय करतो. आता वाजलेत 12. मी कालचा ब्लॉग एडिट करून अपलोड पण केलेला आहे आणि आता माझ्या आईने इथे पराठे बनवलेत, म्हणजे एक आहे तो कांद्याचा आहे आणि एक आहे तो बटाट्याचा आहे. तर मी तो आता खाते. म्हणजे मी ओट्स खाल्लेले, पण गरम गरम खायला मजाच येते. मला असं एवढं थकल्यासारखं होतं आहे. माझी आई म्हणते भांडी घासूनच तू थकली आहेस. असू पण शकतं यार, खूपच असं काहीतरीच वेगळंच काहीतरी होतं आहे. ठीक आहे, आपण खाऊन घेऊया. हा माझा भाऊ, मी 2 फेस पॅक आणले होते. एक मी कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तर लावलाय, एक ठेवला होता जो हा इथे लावून आता बसला आहे.
भाई जरा कपड़ा खराब हो रहा है.
किती वाईट आहे, म्हणजे मला लावायचा होता या संडेला.
ए, कपडे खराब होत सर, कपडे खराब होते.
इकडे फिर, इकडे फिर, एक लुक पाहिजे आम्हाला. नाही नाहीतर मग किती 30 रुपयाचा फेस पॅक आहे, 30 रुपये पाठव, आधी पाठव.
हा पाठवतो जा. हा, पाठवतो ना. 20 रुपये देणार काय जीव थोडी घेतो.
हे काय यार, बरं वाटत नाही म्हणून मी झोपले होते. मला वास आला की हे काहीतरी वास येतो आणि आता मी काल लावलंय तर रिलेटेबल वाटला, आणि हा लावून असा फिरतोय घरभर आणि अख्ख्या चेहऱ्याला मानेला जसं मी लावलाय तसा लपवून ठेवायला लागणार आहे मला. गाईज, मी थोडा वेळ आराम केला, त्याच्यानंतर मी जेवले आणि मी आता माझ्या भावासोबत चालले आहे बाहेर. म्हणजे आधी जायचं आहे बँकेत आणि मग तिकडून काम झाल्यानंतर जो प्लॅन आम्ही संडेला केला होता, त्या अंबरनाथची एक देवी तुम्हाला मी सांगितलं होतं ना, तर तिकडे आज आम्ही जाणार आहोत. म्हणजे आम्हाला एकतर माहिती पण नाही की त्याचं लोकेशन काय आहे किंवा कुठे आहे, तर ते शोधायचं पण आहे. तर चला, आणि मी त्याचा एक वेगळा सेपरेट व्लॉग करणार आहे की तुम्ही त्याचं एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे किंवा तुम्ही तिथे कसे जाऊ शकता वगैरे. तर तो व्लॉग पण मी नंतर अपलोड करेनच. तर सध्या तर आता आम्ही चाललो आहे. आता वाजले 4:30 आणि बँकेतलं काम झालेलं आहे आणि छोट्याशा कामासुद्धा हे लोक खूप टाईम घेतात, पण आता फायनली ते काम झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहोत देवीच्या मंदिरामध्ये आणि ते शोधायचं आहे. तर चला, मी जस्ट आता पोहोचले आहे. मी तुम्हाला दाखवते त्याचा सेटअप कसा आहे आणि मूर्ती वगैरे व्हॉटेवर सगळं खूप सुंदर आहे, मी दाखवते. तर आता आमचं दर्शन वगैरे घेऊन सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे परत घरी. खूप छान दर्शन झालं. मी त्याच्यासोबत एक छोटासा व्हिडिओसुद्धा बनवला आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, तर मी तो व्हिडिओसुद्धा अपलोड करेल. जास्त मोठा नाही करता आला कारण की असं आपण अनएक्सपेक्टेडली जातोय कोणाच्या घरी किंवा प्रिपेअर नसतं, आपण प्रिपेअर नसतो आणि असं माझा फर्स्ट टाईम अटेम्प्ट होता, त्याच्यामुळे ठीक आहे, तरी पण जेवढं जमलं तेवढं मी केलं आहे. तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघाल तुम्ही. तर सध्या आम्ही जातो घरी कारण आमची आई आम्हाला फोन करते की तुम्ही कुठे आहात. आम्ही काहीतरी 3-3:30 वाजता निघालो आहे घरून, आता 5:30 5:45 झालेत. तर आता आम्ही जातोय परत घरी. चला, आणि आपल्याला जिमला सुद्धा जायचंय, तर जाऊन चेंज करून जिमला जायचंय. मी जस्ट आता बिल्डिंगमध्ये आलेले आहे आणि जातीये घरी आणि खूप प्रसन्न वाटतंय, खूप छान दर्शन पण झालं, ओव्हरऑल सगळंच मस्त होतं. आता घरी जाते, फ्रेश होऊन जिमला जायचंय. तर गाईज मी आता फ्रेश झाले, चेंज वगैरे केलं आणि आता मी चालली आहे जिमला. तर आज मी पप्पांसोबतच जाणार आहे कारण की पप्पा घरी आहेत. तर आता चला जिमला जाऊयात, उद्या परत ऑफिस आहेच, त्याच्यामुळे चला. गाईज जस्ट मी जिमला पोहोचले आणि थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस चालू होता, त्यातच पूर्ण भिजून गेली आहे. तर गाईज आता मी चालले आहे जिमवरून घरी. विसरले का काय? तर चला जिमवरून आता घरी चाललेले आहे, काहीतरी खाऊन घेऊयात, फ्रेश होऊन घेऊयात. दिवस घरी राहून पण खूप चांगला गेला.
सिक लीव्स घ्यायला पाहिजेत. गाईज, तर माझं जेवण करून झाले, स्किन केअरसुद्धा करून झालेलं आहे आणि दूध पण पिऊन झालेलं आहे. आजच्या दिवसासाठी एवढंच. आज आपण खूप अनएक्सपेक्टेड गोष्टी केल्या आहेत, ज्या प्लॅन नव्हत्या त्या अनप्लॅन गोष्टी झाल्या आहेत, ज्या खूप छान झालेल्या आहेत. आणि सिक लीव्ह वेस्ट केल्यासारखं मला वाटलं नाही की मला नंतर दुपारून थोडंफार बरं पण वाटायला लागलं होतं. सो मी बाहेर पण जाऊन आले. तर आजच्या व्लॉगसाठी एवढंच. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि जो वेगळा सेपरेट व्हिडिओ आहे तो पण मी लवकरात लवकर अपलोड करेल. सो नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.